अशा अवस्थेमध्ये नाही जायचं.
लई चेक होऊन जातो.
हा, मी आता ही कपडे देणार आहोत. ती काढा ती शर्ट, शर्ट काढा ती.
आपण आता उद्या सकाळी आंघोळ केल्यावर काय
काढा तुम्ही हे सगळं फेकून द्यायचे कपडे. खराब झालेत, लय खराब झालेत. धुवायचं सुद्धा ह्याच्यात नाही तर.
कामात होत आहे मॅडम.
तुम्ही तुम्हाला म्हणलं होतं ना माझ्याकडे या म्हणून, मी धुवायला देते इथं, धुवून देते.
हे माझ्यापासून हे साहित्य सगळं.
तर आपले आजोबा गेले आणि आजोबा गेल्याच्या नंतर आजोबांना ज्यांनी कपडे आणले होते काही लोकांनी, ती कपडे तसेच होते आपल्याकडं. तर काय करणार, घरी कपडे होते, आजोबा हॉस्पिटलमध्ये होते. तर आज मी ती कपडे या आजोबांना देते, कारण आता आजोबा वारीला निघालेले आहेत पंढरपूरच्या. तर माझ्याकडे आलेत, पण डोळ्याचा खूप त्रास आहे, हरण्याचा आजार आहे म्हणून सांगतायत. त्याच्यावर पण बघेल मी, काहीतरी करता येईल.
तर पोरगा मला म्हणला त्या साठे हॉस्पिटलला पर्याय दामला देऊन तुला ॲडमिट करतो.
हा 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 बर,
पण माणूस पाहिजे काही चाराने जवळ पाहिजे का नाही?
काहीतरी करल विठ्ठल, काहीतरी करल. हे ते कपडे आहेत सगळे. म्हातारा माणूस आहे, कुठं जाणार, कुठं धुणार, पाऊस चालू आहे. आणि आता ते अंगातली बंडी तर माझ्याकडे नाही येत असली, आजोबांची होती, आजोबा वापरायचे, पण आता धोतर घाला म्हटलं. इकडं शर्ट आहे. तर विठ्ठलाच्या चरणी माझं एवढंच म्हणणं आहे की देवा भगवंता, प्रत्येकाला तू सुख समाधान आनंद दे, कुणालाही दुःख देऊ नको या वयात तर विठ्ठला. आणि तुझ्या वारीला निघालेली ही लोकं आहेत, कारण सगळ्या दिंडीत जर तुम्ही बघितलं तर सगळे वयोवृद्धच दिसतील तुम्हाला. आणि आज बरेचसे वयोवृद्ध दुःखी आहेत. पांडुरंगा, त्यांचं दुःख कमी कर आणि प्रत्येकाला एक चांगली बुद्धी घाल, सद्बुद्धी, की माता पितांना सांभाळायची. बरोबर का नाही? सगळ्याला चांगली बुद्धी घाल, आई वडिलांची सेवा करण्यासारखी. हा, आई वडिलांची सेवा केली पाहिजे भक्त पुंडलिकासारखी. बरोबर बोलते का चुकीचं? भक्त पुंडलिकांनी कशी सेवा केली आई वडिलांची?
आणि ज्या वेळेला केला तो केला, पुन्हा येडा झाला आणि पुन्हा लागला मार खाला.
<laughs> हे जुने लोक आहेत बाबा, बोलू देत नाहीत आपल्याला. तर हा शी शर्ट
हे आता जमत नाही मला आता तुमचं म्हणणं काय?
इकडं ते सदरा सदरा मी घेऊन येईल सदरा तुम्हाला.
आम्हाला नेहरू लागते,
हा नेहरू नेहरू शर्ट मी घेऊन येईल. वैशू आपल्याकडे नेहरू शर्ट होता का ग? नाहीये ना. हा बटनाचा आहे, लावा म्हणा बटना आता.
आम्हाला असला जमत नाही. आम्हाला इकडे इकडे किशन हे पाहिजे,
<laughs> एक किस्सा आहे इकडं, मी घेऊन येते हा तुम्हाला वाघोलीतून. हा मोठे मोठे दोन घेऊन येते सदरे, आणि आतलं पण घेऊन येते. हा
असला नाही जमत मला.
बटनाचं नाही जमत.
नाही बटणं दोन तीन लागतात मोडली, मग काय बसत नाही आम्हाला. काय काय
<laughs> रामकृष्ण हरी विठ्ठला पांडुरंगा. हा हे काय करू, ह्याला बटन लावू?
नाही राहू द्या, मी लावतो माझ मी लावतो याला.
बरं असं करू. हा हा लावा.
अरे बाबा, अरे बाबा,
कसं दिसतंय आता रूप उठून? किती उठून दिसतंय रूप? काय पांडुरंग,
मला काय माहिती आहे, त्याला माहिती.
पांडुरंगाला माहित आहे वे. <laughs>
त्यानं चल म्हणतोय.
चल इकडं चल.
आता का काम नाही धंद्याचं, आलो का बोंबलं तिकडं.
नाही नाही काय नाही होत.
पण देवानं सांगितलं चल.
आज मी तुम्हाला केलंय काय, एका वारकऱ्याला केलंय. आणि माझ्या इथे एका आश्रमात आजोबा होते, तर ती वारले.
मला ओळख नाही का त्यांच्या आजोबाची?
हा फेटेवाले गेले ते, माहितीये का? म्हणून आज
आता आता फेटेवाला कोण आहे का?
नाही ना, नाही ना,
सगळी बोडकी आहे ती. गंधावा गेलं का असं? आता तो पितरले वा दिवस मावळा चिंचेच्या पानावर आलो कुंकू मेनावर.
म्हणून
माय मी गरीब आहो,
कोण म्हणते गरीबा, असं नाही रडायचं. कशाला रडता तुम्ही सारखं? दुःख कशाचं येतंय तुम्हाला? सोडा, दुःख कशाचं येतंय मला तेच कळत नाही.
माझे लेकरं बाळा गेले, सगळे गेले, आणि का उपयोग आहे?
भगवंताची, भगवंताच्या पुढे जाता येते का कुणाला? असं नाही म्हणायचं.
म्हणूनच फक्त त्याच्याकडे बघतो आम्ही,
काय करणार सांगा बरं? त्याच्यासाठी रडा, त्याच्यासाठी
त्याच्यासाठीच.
हा रडा. भगवंता मी काय एवढं केलो की ती ही वेळ आली.
काय तर केलं असेल पहिल्या जन्मी,
हा त्याची काहीतरी सोडवण कर आता ह्या जन्मात माझी म्हणा.
पहिल्या जन्मी काय तर केलं असेल तो आता मला दुःख होईल.
रडू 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 नका, रडू नका, डोळे पुसा बरं.
रडलो पण नाही, हे पाणी येते सारखं
आप नाही
सारखं पाणी आहे.
तुम्ही, मी दाखवते डोळे. आता टोपी घालायची, टोपी घालू. हा खुर्चीवर बसा, इथं इथं बसा खुर्चीवर, तिथं टोप्या इथं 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 बसा या. तर ही माझ्याकडून छोटीशी भेट आहे तुम्हाला. तुम्ही वारकरी आहात, साधू संत साधू संत येती घरी तोची दिवाळी दसरा. मला आशीर्वाद द्या, माझ्याकडून अशी सेवा घडो. हा काय
नाही
बापा पडू द्या, पडू त्यांना सांग
थांबा थांबा, पडू द्या पडू द्या माऊली, पडू द्या.
नाही नाही, दमा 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 दमा
गरम लागाल.
नाही नाही, पडू.
दमा दमा एक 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 मिनिट, एक मिनिट थांबा.
बसा. हा धरा, पाय जोडा,
ये माय
असं डोकं डोकं हा,
बसू ये माय सुखी ठेव बाबा पांडुरंगा. जय हरी.
एवढाच आशीर्वाद द्या. माझ्या हातून आहे ना सतत सेवा घडो या समाजातल्या दीन दुःख्यांची, हीच मला ह्या विठ्ठलाला जाऊन सांगा.
काही कमी पडत नाही,
हा,
काही कमी पडत नाही.
आणि मला वारीला येता येत नाहीये, ही माझी वारी आहे पंढरीची.
ही एवढी वारी आहे आणि कुठली वारी करायची?
हा,
जय हरी पांडुरंगा, रामकृष्ण हरी, जय पांडुरंगा वासुदेवा.
तर माझ्या हातून थोडीशी सेवा घडली आज. आणि आपले जे आजोबा गेले होते त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, विठ्ठलाच्या चरणी हीच प्रार्थना आहे.
माऊली आले घरी.
त्यांना खूप चांगल्या पुनर् त्यांचा जन्म व्हावं, त्यांना इतके प्रेम करणारी लोकं मिळो. आणि जे काही होतं ते सगळं वेगळं होतं आयुष्यामध्ये, आणि आता जे पुढचं त्यांचं आयुष्य आहे ते खूप विठ्ठलाने त्यांना एका चांगल्या ठिकाणी जन्माला घालावं आणि त्यांना सगळं मिळावं, सगळं मिळावं, प्रेम सगळं सगळं. हीच मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करून ह्या आजोबांना एक आजोबा म्हणून आणि त्या आजोबांची आठवण म्हणून थोडंसं केलेलं आहे. आणि हे वारकरी आहेत, निघालेत. भगवंत सगळ्याला सगळ्या ठिकाणी तो बरोबर पाठवतो आणि मी भाग्यवान आहे की मला सेवा करता आली आज आजोबांची. आणि अशीच मी सेवा करेन, विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. काय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चल रे बाबा,
ही गळ्यात माळ ही ही घाला ही. हा
राहू द्या आमचं आमचं जवळ गरीबाचं. म्हाताऱ्या माणसाला काय तर ताप करू नका.
काय देऊ का अजून? काय पाहिजे का?
का पाहिजे आता मला?
काय पाहिजे का?
का पाहिजे आता?
पाच पन्नास रुपये
काय नको बाई, जाऊ दे.
नको.
मला जायचं गावात, उद्या पालखीला जायचंय मला.
वैश पालखीला जायचंय, व्यवस्थित जावा, व्यवस्थित माघारी या.
निवांत आल्यावर बघू पुन्हा.
बर बर, हाय विठ्ठल सगळ्यांच्या सोबत आहे.
बघू आल्यावर, माघारी आल्यावर.
हा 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 बघू.
ए बाळा, मला सरक रे बाळा.
हा हळूहळू उतरा, हळू उतरा. हा
नाही कसं उतरता ते मला करत नाही.
हम्म. नाही काय करणार तिनं तुम्हाला. नीट जावा, व्यवस्थित राहावा म्हणलं होतं. नाही पण ते पालखीला जायचंय ना, ते म्हणले नाही परत आल्यावर राहतो. तर हे आमच्या बसल्यात गवळणी इकडं. होय, <laughs> पहिलेची जुनी लोक लय हट्टी. हा लय हट्टी वचला मावशी, काय करावं. हा म्हणली गवळण, नाचून दाखवले त्याच्यावरती. हा गेले बघा, नाही थांबले.